ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पार्क केलेली वाहतुकीला अडथळा करणारी सर्व वाहने तात्काळ काढून घ्या, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तात्काळ सर्व वाहने काढून घ्या.
डॉल्फिन क्लब रिंग रोडवर बेकायदेशीर पार्किंगवर कारवाई, एकशे तेरा वाहनांवर सव्वा लाखांचा दंड. शहाड रेल्वे स्थानकाकडून डॉल्फिन क्लब मार्गे शांतीनगरकडे जाणाऱ्या रिंग रोडचे बहुतांश काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले असून एका बाजूचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. मात्र शांतीनगरहून शहाड फाटककडे येणाऱ्या मार्गावर ट्रक, टेम्प, टँकर, ट्रेलर आणि चारचाकी वाहने बेकायदेशीरपणे उभी करण्यात येत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून वारंवार प्राप्त होत होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने उल्हासनगर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मनीषराजे पठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोरख चौधरी, नरेंद्र अहिरे, पोलीस अंमलदार नानासाहेब आव्हाड, जितेंद्र चित्ते, अनिल सांगळे, जानू वाकस, विनायक धुरी यांच्या पथकाने शहाड फाटक परिसरात कारवाईची मोहीम राबवली. नमस्कार चौक, century co op housing society मैदान, डॉल्फिन क्लब, प्रबुद्ध नगर, सीएनजी पंप समोरील रस्ता या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होईल अशा प्रकारे थांबवून ठेवण्यात आलेल्या मल्टी ॲक्सल वाहनांवर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली. एकूण एकशे तेरापेक्षा अधिक वाहनांवर अंदाजे एक लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला. वाहतूक शाखेच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून पुढील काळात अशा प्रकारची वाहने बेकायदेशीररित्या रस्त्यावर उभी राहिल्यास अधिक कठोर कारवाईचा इशारा देखील वाहतूक विभागाने दिला आहे.
गाड़ियों का रास्ता बन गया, लेकिन सब टैंकर लोग ये खड़ा करके बैठ रहे हैं, गैरेज वाले गाड़ी रिपेयर कर रहे हैं, कोई मतलब ही नहीं है. अपना आगे गोडाउन में बहुत दिक्कत होता है पार्किंग वार्किंग करने का.
नहीं, हम लोगों ने कार्रवाई चालू किया, सबके ऊपर फाइन मार रहे हैं अभी. ये गाड़ी हटाने का हमारा काम चालू है.
नहीं, बेस्ट है, बेस्ट सर, बेस्ट है, बेस्ट है.
ओके, thank you, thank you.
मैं इसके लिए रुक के thank you बोला.
वाहतुकीला अडथळा, सर्व वाहने तात्काळ काढून घ्या, कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तर पार्क केलेली काढून घ्या.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.